नमस्कार मित्रांनो, मी गणेश काळे. आता लाडक्या बहिणींना मिळणार सोलार चूल, तर अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पहा. त्या अगोदर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मित्रांनो, तसेच सोलार चूल अर्ज करायची वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. तसेच आमच्या इंस्टाग्रामच्या चॅनललासुद्धा फॉलो करून घ्या, कारण की आमच्या इंस्टाग्राम चॅनललासुद्धा नवीन व्हिडिओ आम्ही टाकत राहतो जॉबचे रिलेटेड, तसेच कम्प्युटर माहितीसाठी. तसेच आमच्या इंस्टाग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकतात. चला आता मित्रांनो बघूया सोलार चूल कसा फॉर्म अप्लाय अर्ज करायचा आहे. तर त्या अगोदर तुम्हाला गुगल क्रोमवर यायचं आहे. गुगल क्रोमवर आल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला जर टाकणं असेल तर तुम्हाला सोलार चूलसुद्धा आपण टाकू शकता गुगल क्रोमवर. त्याच्यानंतर तुम्हाला फर्स्ट लिंकवर ओपन करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल एक लिंक, ज्यात तुम्ही माहिती वाचू शकता. तसेच माहिती वाचणं झाल्यानंतर तुम्हाला टोटल 27 कंपन्या या जी सोलार चूल तुम्हाला वाटप करू शकतात. तसेच तुम्हाला ज्या मेन कंपन्या त्यासुद्धा दिलेल्या आहेत यामध्ये. तसेच तुम्ही सिंगल बर्नरवाले तसेच डबल बर्नरसुद्धा तुम्हाला चूल आहेत यामध्ये. तुम्ही व्हेजिटेबल इतर काही अन्य बनवू शकता. तसेच व्हेजिटेबलमध्ये तुम्ही भाजी वगैरे, पोळी वगैरे, तसेच ब्रेड वगैरे इत्यादी अनेक काही बनवू शकतात. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट तुमचा वेळ न घेता डायरेक्ट खाली बुकिंगकडे जाऊया. तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरायचा काय नाही तर चला तर बघूया. त्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या माहिती मिळाली पाहिजे, तसेच त्यांनासुद्धा सोलार चुलाचा लाभ भेटला पाहिजे. त्याच्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे स्क्रोल करून, त्यावेळेस तुम्ही वाचून घ्यायचं आहे सिंगल बर्नर, डबल बर्नर व डबल बर्नरनंतर मग थोडंसं स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल तर तुम्ही याच्या कंपन्या खाली दिलेल्या कंपन्याचे नंबर वगैरे, ह्या ज्या कंपन्या आहे कंपन्याचे तुम्ही नंबर तसेच ईमेलवर सुद्धा तुम्ही त्यांना संपर्क साधू शकतात. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना कॉल करून सुद्धा विचारू शकतात. तसेच हे फॉर्म पद्धतशीरपणे तुम्हाला कसा भरायचा बघूया. पद्धतशीरपणे वाचून घ्यायचं आहे तुम्हाला. या वाचून झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तुमची माहिती पूर्णपणे वाचून झाल्यानंतर स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तिथे दिसेल तुम्हाला click here for pre booking.
व तसेच तुम्हाला सक्सेस ऑफ फील्ड व्हॅलिडिटी दिलेली आहे, तसेच तुम्ही वाचू शकतात. तसेच तुम्हाला याचे इथे दिलेलं आहे click here for pre booking, याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं, क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्यानंतर तुमचा एक फॉर्म ओपन होईल, थोडा टाईम घेईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल pre booking from indoor and solar cooking system. असं ओपन झाल्यानंतर तुम्हाला परिपूर्ण पूर्ण जशी पद्धतशीरपणे फॉर्म वाचून घ्यायचा आहे. फॉर्म वाचून झाल्यानंतर तुम्हाला it's a name, company, email ID, contact number, तसंच state, district, family size, number of LPG cylinder per year व तसंच सोलार फेसिबिलिटी. तुम्हाला आता नेम दिलेला आहे, तुम्ही त्यांच्या नावावर पहिले गॅस घेतलेला त्या लाडक्या बहिणीच्या नावाचे नाव टाईप करून घ्यायचं आहे. तसेच कंपनी, तुम्हाला तुमच्या घरी कोणता गॅस आहे कंपनीचा, त्या कंपनीचं नाव आणि ईमेल ID तुम्हाला कंपल्सरी आहे भरणं, कारण की जे जे स्टार केलेलं आहे ते कंपल्सरी भरणं तुम्हाला गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला सोलार पॅनल सगळीचा लाभ भेटणार नाही. पद्धतशीरने फॉर्म पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर, तसंच स्टेट वगैरे निवडून घ्यायचं आहे. स्टेट वगैरे निवडून हा फॉर्म पद्धतशीरपणे वाचून आणि पद्धतशीरपणे भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली सबमिट बटनचा ऑप्शन आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला 1-2 दिवसांनी तुम्हाला मॅसेज येईल. मॅसेज आल्यानंतर तुम्हाला गॅस एजन्सीवर जायचं आहे आणि तुमच्या फॉर्मचे जे ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे तो नंबर त्यांना दाखवायचा. तसेच तुम्हाला ती माहिती सांगतील व तुमच्या घरी कोणताही गॅस एजन्सीवाला येऊन ती सोलार चूल फिट करून देईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन जाहिरात घेऊन. धन्यवाद.